आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढला आहे. परिणामी खडकवासला धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे अतिरिक्त पाण्याचा मुठा नदीमध्ये विसर्ग केला जातोय. परिणामी मुठा नदीतील पाण्याचा प्रवाह वाढला आहे. अशा वेळी मात्र काही जण नदीपात्रामध्ये उतरत जीव धोक्यात टाकत आहेत. त्यामुळे पोलिसांनी थेट नदीकाठी पोहोचत त्यातील काही तरुणांना चांगलाच धडा शिकवलाय. पोलिसांनी तडक नदीकाठी पोहोचून तरुणांना धडा शिकवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. गुरुवारी सकाळी काही तरुण जीव धोक्यात घालून नदीपात्रात अंघोळ करत सेल्फी काढत होते. पोलिसांनी त्यांना बाहेर यायला लावलं आणि उठाबशा काढायला लावल्या, तर पुन्हा नदीपात्रात उतरल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. तुडुंब भरून वाहणाऱ्या नदीपात्रामध्ये अंघोळ करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. सध्या पाण्यात उतरून हुल्लडबाजी केल्यामुळे अनेक तरुणांनी आतापर्यंत जीव गमावल्याचे आपण पाहत आहोत. अनेकदा खबरदारीचा इशारा देऊनही तरुण नदीपात्रात उतरतात, ते त्यांच्या जीवावर बेतणारे ठरते. त्यामुळे पोलिसांनी दिलेल्या या शिक्षेची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.